नमस्कार, मी स्नेहा जाधव. AB9 TV Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे.
भाजपने काल संकल्प दिले पण ते पत्र नसून मोदींच्या गॅरंटीचे पत्रक आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर गरिबांना शून्य लाईट बिल येणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे वक्तव्य. सामाजिक कार्याच्या नावाखाली कोट्यवधी वसूल केले जातात, संजय राऊतांचा श्रीकांत शिंदे यांच्यावर ट्विट करत आरोप. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणातून महागाई आणि बेरोजगारी हे शब्द गायब, राहुल गांधींची पंतप्रधान मोदींवर टीका. इंडिया आघाडीत सगळेच म्हणतात मी इंजिन, पण त्यांच्या गाडीला डब्बेच नाहीत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा टोला. काँग्रेसने 60 वर्षात ओबीसीसाठी काय केलं, आम्ही 10 वर्षात काय केलं ते सांगतो, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं राहुल गांधींना आव्हान. सांगलीतून काँग्रेसचे विशाल पाटील लोकसभा निवडणुकीत अपक्ष अर्ज भरणार. सर्वांना विचारात घेऊन निर्णय घेतला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केल्यानंतर अकलूजच्या सभेमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांचे वक्तव्य. अमित शहांकडे मोठी वॉशिंग मशीन आहे तर भ्रष्ट लोकांना मोदी वॉशिंग मशीनमध्ये टाकतात, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची नागपूरच्या सभेत टोलेबाजी.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.